विजय एंगडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. विजय एंगडे यांचा वाढदिवस साजरा. पूर्णा येथील नगर परिषदेचे कर्मचारी विजय एंगडे यांचा वाढदिवस आज दिनांक नऊ जानेवारी गुरुवार रोजी त्यांच्या नातेवाईक व मित्रपरिवारातर्फे मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक मुतज्जीब खान, दिनेश मुळे, मुकुंद म्हस्के, साहेबराव भुरके, उत्तम कांबळे, मोहन एंगडे, नंदू चावरे, दीपक पैठणे, रवी येडे, म जाकीर, म खलील, अनिल खरे, बाळू पंडित, प्रदीप वाघोदे सह आदीजण उपस्थित राहून वाढदिवस साजरा करून शुभेच्छा दिल्या. विजय एंगडे यांनी सर्वांचे आभार मानले.
नगर परिषदेतील आमचे कार्यालय मुख्य कार्यालय अधीक्षक मुतजीब खान sir, Mule sir, Maske sir, Mohan Engde sir, उत्तम दादा आणि आमचे माझे सहकारी जाकीर धुळे सर, पैठणे सर आणि सर्व नगर परिषद कर्मचाऱ्यांनी माझा वाढदिवस चांगल्या पद्धतीने पार पाडल्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.